shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महापालिकेच्या मुख्य कार्यालयासह विविध विभाग व प्रभाग कार्यालयात सुमारे 1600 कर्मचारी कार्यरत आहे. काही कर्मचारी मात्र कामाच्या ठिकाणी वेळेत हजर राहत नसल्याबाबत आयुक्तांकडे तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. कामचुकारांना चाप बसण्यासाठी आयुक्त यशवंत डांगे यांनी हजेरी पडताळणीसाठी 4 कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे. हे कर्मचारी प्रत्येक विभागात जाऊन दिवसातून 2 वेळा उपस्थितीबाबत पडताळणी करणार आहेत. मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून सत्ताधारी व विरोधक एकत्र आले आहे, पण आता मराठा समाज मागे हटणार नाही. लोकसभेला आम्ही केवळ पाडा असा आदेश दिला होता, विधानसभेला तर नाव घेऊन पाडणार. जे ठरेल त्या निर्णयावरच मराठा समाज 100% मतदान करेल, असा इशारा मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांनी राजकीय पक्षांना दिलाय. जरांगे यांची जनजागृती शांतता रॅली सोमवारी नगर शहरात आली होती. केडगाव येथून रॅलीला सुरुवात झाली व सावेडी येथे सांगता झाली. सुमारे 4 तास रॅली चालली होती. ठिकठिकाणी नागरिकांनी जरांगे यांचे स्वागत केले. रॅली दरम्यान त्यांनी चौपाटी कारंजा येथे सभेला संबोधन केले. ते म्हणाले की आमची राजकारणात पडण्याची इच्छा नाही, पण आरक्षण न मिळाल्यास राजकारणात पडण्याशिवाय पर्याय नाही. काटवण खंडोबा परिसरातील एका महिला वकिलाच्या घरात घुसून त्यांना मारहाण करत ऐवज लुटणाऱ्या व पकडल्यानंतर जिल्हा रुग्णालयातून पसार झालेला सराईत गुन्हेगाराला कोतवाली पोलिसांनी कल्याणमधील विठ्ठलवाडी भागातून ताब्यात घेतलाय. किरण बबन कोळपे असे त्याचे नाव आहे. आरोपी हा सिव्हिल हॉस्पिटल येथून पसार झाल्यानंतर तो स्वतःचे अस्तित्व लपवत पळत फिरत होता. त्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळताच त्यांनी एक पथक तयार करून त्याचे शोधार्थ रवाना केले. प्रभाग क्रमांक 11 मधील मोकाट कुत्र्यांचा प्रश्न मनपा प्रशासनाने मार्गी लावावा, अन्यथा संपूर्ण शहरातील मोकाट कुत्रे मनपा आवारात सोडले जातील, असा इशारा माजी नगरसेवक अविनाश घुले यांनी देताच महापालिकेने मोकाट कुत्रे पकडण्याची मोहीम सुरू केली. नगर शहरातील प्रभाग क्रमांक 11 मधील जुनी वसंत टॉकीज परिसरात, पार्श्वनाथ कॉलनी परिसरात, पूनम मोती नगर, तपकीर गल्ली परिसरात तसेच शहराच्या विविध भागात मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट मोठ्या प्रमाणावर झाला होता. अनेक नागरिकांना आणि लहान मुलांना कुत्र्यांनी हल्ले केल्याच्या घटना घडल्या होत्या.
नगरसेवक बाळासाहेब पवार यांच्या प्रयत्नातून सुरू झालेला रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते झाला. मी प्रत्यक्ष विकास कामाच्या माध्यमातून केलेल्या कार्याचा लेखाजोखा मांडत आहे व नगर स्वतः याचे साक्षीदार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून हॉस्पिटल, उद्याने, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, म्युझियम फाउंडेशन, रस्ते, शहर सुशोभीकरण आदीसह विविध विकास कामासाठी मोठा निधी मंजूर करून आणला असून ही सर्व विकास कामे आता सुरू आहे. रस्ता काँक्रिटीकरणापूर्वी भूमिगत पिण्याच्या पाण्याच्या लाईन, ड्रेनेज लाईन ही कामे आधी होणे गरजेचे असून त्यानुसार नियोजनबद्ध कामे मार्गी लावली असल्यामुळे आता पुन्हा पुन्हा विकास कामे करावी लागणार नाहीत, असं वक्तव्य आमदार संग्राम जगताप यांनी केलं. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.